हे पहा मित्रांनो, मी हे तेलाचं पॉकेट आणलं होतं आणि मला आळूवडी बनवायची होती. तेल संपलं होतं म्हणून हे पॉकेट आणलं. मी आळूवडी बनवली आणि तेलात सोडलेली. बघा तेल कसं झालंय.
हे रिदम कंपनीचं सोयाबीनचं रिफाईंड कुकिंग ऑइल आहे. तर हे सोयाबीनचं तेल आहे रिदम कंपनीचं आणि हे आम्ही शक्यतो वापरत नाही, पण आज यांनी आणलेलं आहे हे पॅकेट. आणि बघा, या सोयाबीनची तेलामध्ये आळूची वडी सोडलेली आहे. अशा पद्धतीने आळू वड्या बनवायला चालू केलेल्या आहे, आळूच्या पानाच्या वड्या. तर असं हे फेसाळलेलं आहे, पूर्ण फेस आला आहे याच्यामध्ये. नेमकं मित्रांनो हे सांगा, तेलामध्ये फॉल्ट आहे का आळूवडीच्या पिठामध्ये फॉल्ट असेल, काय नेमकं मिस्टेक आहे माझ्या लक्षात येत नाही. पण असं गॅसवरती हे तापवल्यानंतर असा फेस आलेला आहे. आता हार्ट अटॅक जे वाढत चाललेले आहेत, हार्ट अटॅकचं प्रमाण म्हणजे नॉनव्हेज खाल्ल्यानंतरच वजन वाढतं किंवा कोलेस्ट्रॉल वाढतं शरीरामध्ये असं नाही आहे. तर कोलेस्ट्रॉलची लेवल अशा तेलाने पण वाढते. हे पहा, हे तेल आहे आणि हे पूर्ण फेसाळलेलं आहे. व्हेज लोक, अतिशय उत्तम प्रकारे आहार घेणारे लोक देखील आज हार्ट अटॅकने मरतायत. त्याचं कारण हे तेल आहेत, refined oil. तर हे तुम्ही पहा, हे रिफाईंड ऑइलचे हे अशा पद्धतीने आज फेस होतो आहे. तर कमेंट करून सांगा मित्रांनो, नेमकं कशामध्ये फॉल्ट आहे, तेलामध्ये फॉल्ट आहे का काय, नेमकं तेल खायला पाहिजे का नाही खायला पाहिजे refined oil असे.